या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर आपण बघू शकता कशा पद्धतीनं हा पाऊस, या पावसाला सुरुवात झालेली आहे. जवळजवळ एक महिन्याच्या कालावधीनंतर हा जोमानं पाऊस पडत आहे. आपण बघू शकता, आपण या ठिकाणी लाईव्ह थेट शेतामधून हा पाऊस बघण्यासाठी, हा पाऊस तुम्हाला दाखवण्यासाठी आलेलो आहे. नमस्कार, आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण बघू शकता कशा पद्धतीनं हा पाऊस सुरू आहे. नमस्कार, आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीनं मुसळधार हा पाऊस सुरू आहे.
हो. नमस्कार, आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण बघू शकता कशा पद्धतीनं मुसळधार आणि धुमाक धुमाकूळ माजवला आहे पावसानं. सध्याची लाईव्ह परिस्थिती आपल्या समोर. पावसानं माजवला आहे हाहाकार. नमस्कार, आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण बघू शकता कशा पद्धतीनं तब्बल एक महिन्यानंतर मोहोळ तालुक्यात हा मुसळधार पाऊस चालू आहे. आपण सर्वजण कुठून आहात हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या मुसळधार पावसाला एक तरी लाईक करा. यस भोसले, हा पाऊस मोहोळ तालुक्यात मोहोळ तालुक्यात चालू आहे, सोलापूर जिल्ह्यात. हा हा सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यात चालू आहे. मोहोळ तालुक्यात कोथाळे गावात.
जबरदस्त पद्धतीनं निसर्गाची शेतकऱ्यांना साथ. पहिल्यांदाच धरण हे शंभर टक्के भरलं आहे पुण्याला पाऊस पडून, आणि त्यातून आणि मोहोळ तालुक्यात ही पंढरपूरमध्ये पण बारीक आहे का? हो नितीन थोरात, जबरदस्त पद्धतीनं मोहोळ तालुक्यात कोथाळे गावात हा पाऊस पडत आहे. आपण बघू शकता, मी पहिल्यांदा जांभळीच्या झाडाखाली उभारले हो उभारलो होतो इथं, पण इथून मला पळत यावं लागलं. हा खास व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी मी तिथे थांबलो होतो, पण पावसाचा जोर हा जोमाने वाढतच चाललेला आहे. पाणी हे घरात सुद्धा येत आहे. हे सध्या एका शेतकऱ्याचे फार्म हाऊस आहे, त्यामुळं इथं काय त्यांचं चांगलं घर नाही, परंतु जबरदस्त पद्धतीनं पाऊस हा चालू आहे. मी पण मोहोळचा आहे, संभाजीनगर येथे राहतोय सध्या. Okay okay yes Bhosale, आपण चॅनलवर आलात त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो आणि सबस्क्राईब करून जावा, एवढंच बोलतो. नितीन थोरात काळजी घ्या. हो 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 काळजी घेऊ, तुम्ही पण घ्या, मस्त राहा. पुण्यात पाऊस पडला की धरण भरल, तुम्ही पण वाहून जाताल, जरा काळजी तुम्ही पण घ्या. यस भोसले, आम्ही पण तुम्हाला हात जोडू नक्कीच. तुमच्या इकडं लहान चालू आहे बारीक पाऊस, कमेंट मध्ये कळवा मला तुम्ही कुठून कुठून बघता. दोनशे पंचवीस जण लाईव्ह आहेत, आता सदुसष्ट जण हे लाईव्ह आहेत. नक्कीच लाईव्ह सदस्य हे वाढतील, पण तुम्ही कुठून आहात हे नक्की कळवा. पावसाचा जोर हा वाढतच आहे. सर्वांना प्रथमतः मोहोळ टाइम्स या न्यूज चॅनलवर सह Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. आपण बघू शकता सोलापुरातील मोहोळ तालुक्यात किती बात बात करतो गपकी. अभिजित शिंदे, आभारी आहे तुमच्या कमेंट बद्दल. शशिकांत माने, आम्ही सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातून बोलत आहे. जनावर दीपिक दीपक गाडे, जनावर शेडमध्ये बांधायला शेडमध्येच पाणी येत आहे. आम्ही सोलापूर टाइम्सचे संपादक आहो आणि आम्ही खास पावसाचा स्पेशल रिपोर्ट नाही, पण इकडे गावाकडे आलतो तेव्हा हे दिसतंय, हे आपली जनावरं नाहीत. तरी पण त्या शेतकऱ्याला आपण विनंती करू शकतो नक्कीच. <laughs> जनावर शेडमध्ये.
शेडमध्ये सध्या पाणी झालं आहे पावसामुळं. अभिजित शिंदे, आता पावसातूनच पळत आलो आहे मी. वारकरी, कसे आहात शेठ तुम्ही? तुम्ही कसा आहो? आम्ही बरा. अनिकेत धाबे, कुठे राहता? सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात. आणि हा पाऊस जवळजवळ तब्बल महिन्यानंतर हा पडत आहे. कशा पद्धतीने पडत आहे बघू शकता. हे घरात सुद्धा पाणी येत आहे. गाव कोथाळे, शशिकांत माने, कोथाळे गाव, K O T H L E Kothale. बर बर बर, तुम्ही पण बरा हो का? चालतंय. आपल्या सर्वांचं Solapur Times या न्यूज चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर तब्बल तीस दिवसांना एक महिन्यानंतर हा पाऊस पडत आहे. कशा पद्धतीनं पाऊस पडतो हे तुम्ही बघू शकता. एक दहा पंधरा मिनिटातच आपल्या चंद्रभागेला पाणी आलं का? शंभर टक्के नदीला पूर सुद्धा येईल आणि तुम्ही फक्त पाणी आलं का विचारता. काय joke joke of the day. Warkari, Avinash Salgar, हाय तुला पण. तुमच्या इकडे पाऊस असेल तर कमेंटमध्ये कळवा. पाऊस आहे का मला हाय? काय हे भानगड कळना. वर्कआउट म्युझिक हो. पाऊस तुमच्याकडे पण चालू आहे का? ओके. तुम्ही कुठून बघता ते कमेंटमध्ये कळवा. अविनाश सलगर नाही, येईल येईल पूर येईल तुमच्याकडं. तोंड दाखवा तुमचं. अं, प्रणाली डोले, नंबर घ्या. <laughs> माढा पाऊस थोडा झाला आहे. पुणे.
लाईव्हला पण पाऊस चालू आहे, बघू शकता. दिसतंय का अभिजित शिंदे? हा बघा. उघडला नाही आता तर चालू झालाय, ही बघू शकता. समर्थ काळे <laughs> कुछ भी. हा हा ते कुत्र होत. प्रणाली डोले डोले. तुमच्याकडे नाही तुमचं. <laughs> डायरेक्ट नंबर घे, विषय गंभीर आहे. अबे ते चेष्टेत होतं अभिजित शिंदे. <laughs> विषय गंभीर. हाय भाऊ कट्टर हिंदू, हाय तुम्हाला पण. बघू शकता पाऊस हा चालत आणखी सुद्धा सुरूच आहे. काही जण उघडला असं कमेंट करत आहेत, पण त्यांना बहुतेक दिसत नाही नीट. मग दिसतंय का आता? कुठलं गाव? अ, सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात कोथाळे गाव आहे. शंभर शिवशंकर. अहिल्यानगरला पाऊस नाही का? ओके ओके, येईल तुमच्याकडे पण पूर येईल पूर. टेन्शन घेऊ नका तुम्ही, धरण भरलंय.
हा, आता सध्या पाऊस आहे, मग रेंज प्रॉब्लेम तर असणारच, साहजिक आहे. Workout music. सोलापूरला मोहोळ तालुक्यात कोथळे गावात. <laughs> हा हा तसंच काय तर समज. अभिजित शिंदे. आदित्य राऊत, मी पुणेकर आहे. पुणे पुण्याला तर जबरदस्त पाऊस चालू आहे. तिकडून इकडं आमचं धरण भरलं उजनी. <laughs> नाही नाही. अ, बांधू एक दहा मिनिटानंतर बांधू. गाय नाही, ती पाडी आहे. ही गाय आहे. <laughs> बर बर. पुण्याला येऊन पाऊस बघू. अ, इथे शेतात बघायला नको वाटतंय. आपला टाइम हा कमेंटची उत्तर देण्यातच चालला आहे. अ, समर्थ काळे, हा पाऊस सोलापुरात चालू आहे. पाकणी येते नाही. Okay okay. पूर येईल म्हणलं की तुम्हाला. अ, धनाजी काळे, अ, हे गाव. समोरचं पीक सुनील जाधव, हे समोरचं पीक हे मकच आहे. अ, तुम्ही पेनूरचा आहात हे बघितलं मी. ते गलतीशी जरा मिस्टेक झाली. तुम्ही पण बंद करू शकता मोबाईल. मी करायची वाट का बघा लागला? अभिजित शिंदे.
सतरा सत्तावीस सतरा खतरा. हाय बोल राऊत. गाव कोथाळे. मग विषय तर गंभीर असणारच. कमेंटची उत्तर देण्यात बिझी आहे सध्या मी. नाही, फ्री फायर. भाऊ माली माळी, हे सोलापूर जिल्ह्यात पाऊस चालू आहे. राऊत, लिहिता येत नाही, नाटी काय नाटी. तुझ्याकडून लिहिताना चुका होतात, मग बोलताना एखादी चूक तुला नाही का सहन होत राऊत? अ, सुहास पाटील, सोलापूर जिल्ह्यातून. कोथाळे.
हे दिसतंय का? तुमचं कुठलं गाव? पाटील. अनगर, okay okay. ते फिल्टर लावलेलं आहे. फोन वन प्लस आहे.